भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. भारत देश स्वतंत्र झाला, इंग्रजी जुलमी राजवटीपासून वेगळा झाला, पण हा देश पुढे चालवायचा कसा? कारण प्रत्येक कुटुंब चालवायचं असेल, प्रत्येक सोसायटी चालवायची असेल, एखादं गाव चालवायचं असेल, समाज चालवायचा असेल, तर त्याला काहीतरी नियम, कायदा याची गरज असते. याच्या अगोदर आपला देश चालत होता तो इंग्रजांच्या जुलमी राजवटीखाली. त्यांचे जुलमी कायदे आपल्या देशावरती लादले गेले होते. पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला देश कशा पद्धतीने चालवावा याच्यासाठी, हा देश चालवण्यासाठी कायदा करण्याची गरज वाटली, काहीतरी नियम करण्याची गरज वाटली आणि त्यासाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाल्यानंतर अवघ्या चौदा दिवसानंतर म्हणजे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समिती स्थापन करण्यात आली. या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्याकडे जर ज्ञान अगाध असेल ना, तर तुम्ही कोणत्या जातीपातीतून येता, तुम्ही गरीब आहे की श्रीमंत आहे याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, तर तुमच्या ज्ञानाला लोक सलाम करतात. तर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यावेळेचं ते अथांग ज्ञान पाहून त्यांच्यावरती जबाबदारी देण्यात आली. त्यांच्यासोबत काही साथीदारही होते, पण पूर्ण वेळ ते त्यांना साथ देऊ शकले नाही. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून, अभ्यास करून दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपले संविधान म्हणजे राज्यघटना लिहिली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या घटना समितीकडे ती सुपूर्द करण्यात आली. घटना समितीने ती ऍक्सेप्ट केली. त्यावेळी घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि त्यानंतरच्या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश ही राज्यघटना ऍक्सेप्ट करून त्याच्या पद्धतीने चालू लागला. म्हणूनच या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन असं म्हणतो. तर प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर या शब्दामध्येच आहे प्रजा, सत्ता आणि हक्क. म्हणजे प्रजेला सत्ता करण्याचा, सत्तेवर बसवण्याचा हक्क या राज्यघटनेने तुम्हा आम्हाला दिलेला आहे. या दिवसापासून आपल्या देशामध्ये लोकशाही नांदू लागली. तर लोकशाही म्हणजे काय? तर माझ्या वाचनामध्ये आलेली एक सुंदर व्याख्या मी तुम्हाला लोकशाही सांगतो. तर रक्ताचा एकही थेंब न सांडता, म्हणजे अहिंसेच्या मार्गाने, रक्ताचा एकही थेंब न सांडता लोकांनी लोकांच्यासाठी आणि लोकांकरवी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतामध्ये लोकशाही नांदू लागली.
आणि तेव्हापासून आपल्याला सर्वात महत्त्वाचा असा मूलभूत हक्क आणि अधिकार मिळाला तो म्हणजे समान मतदानाचा. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा त्यावेळची मसुदा समिती असो, घटना समिती असो, त्यांनी आपल्याला हा दिलेला एक मूलभूत अधिकार आहे, तो जेणेकरून समान न्यायाचा आहे. म्हणजे कोणीही गरीब असो किंवा श्रीमंत असो, हिंदू असो, मुस्लिम असो, स्त्री असो, पुरुष असो, सर्वांना एकच मताचा समान न्यायाचा अधिकार मिळालेला आहे. आणि हा मूलभूत अधिकार वापरून आपण सत्ता करू शकतो किंवा सत्तेवर जे जाणार आहे त्यांना निवडून देऊ शकतो. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपल्याला हा जो संविधानाने मूलभूत हक्क दिलेला आहे ना, त्याचा आपण चांगला वापर करूया. मतं विकायला नकोत, मतं विसरायला नकोत, चांगली मतं देऊया, चांगलं सरकार निवडून आणूया. प्रत्येकाचे विचार वेगळे असतील, ठीक आहे, पण ते विचार मांडायला आपण शिकलं पाहिजे. इथे एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो की आपले दोन राष्ट्रीय सण आहेत, रोज दोन राष्ट्रीय दिन आहेत. एक आहे स्वातंत्र्य दिन, जो पंधरा ऑगस्टला आपण सेलिब्रेट करतो, साजरा करतो, आणि दुसरा आहे सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. या दोन्ही वेळचं महत्व वेगळं आहे. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस दिवशी मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगतोय की पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या ध्वजाचे ध्वजारोहण होते. ते कुठे होते? तर देश पातळीवरचं जे आपलं ध्वजारोहण आहे ते दिल्लीमध्ये, म्हणजे आपली भारताची राजधानी दिल्ली, त्या दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावरती होतं. ते लाल किल्ल्यावरतीच का होतं? तर पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आपल्या देशातील भरपूर लोकांनी योगदान दिलं, लढाई लढली, त्या लढाईचं एक प्रतीक म्हणून तो लाल किल्ला आहे. आणि लढाईचं, कोणत्याही लढाईचं नेतृत्व हा प्रधान करत असतो, म्हणून पंतप्रधान हे त्या ध्वजाचे ध्वजारोहण करत असतात. अजून एक या पाठीमागची पार्श्वभूमी सांगायची म्हणजे पंधरा ऑगस्ट दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्यावेळी आपली राज्यघटना नव्हती आणि राष्ट्रपती पद हे नव्हतं. त्याच्यामुळे देशाचे सर्वोच्च पद म्हणून पंतप्रधान पद होतं, म्हणून स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान हे आपल्या ध्वजाचे ध्वजारोहण करत असतात. आणि सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे की ज्या दिवसापासून प्रजेला सत्ता करण्याचा हक्क मिळाला, म्हणून सव्वीस जानेवारी या दिवशी राष्ट्रपती राजभवनासमोरच्या राजपथाजवळ ध्वजाचे ध्वजा ध्वज फडकवत असतात. याचं कारण हे आहे की सव्वीस जानेवारी पासून जनतेचं राज्य आलं. पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारीला जनतेचं राज्य आलं आणि आपल्या राज्यघटनेनुसार राष्ट्रपती हे देशाचे प्रथम नागरिक आहेत आणि नागरिकाला जनतेचं राज्य आल्यानंतर पंतप्रधानांना नव्हे तर देशाच्या प्रथम नागरिकाला ध्वज फडकवण्याचा दिलेला हा अधिकार आहे. म्हणून सव्वीस जानेवारी या दिवशी राष्ट्रपती ध्वजा ध्वजाचे ध्वजावर किंवा ध्वजा ध्वज फडकवत असतात. याच्यामध्ये अजून एक फरक आहे. पंधरा ऑगस्ट या दिवशी ध्वजाचं रोहन केलं जातं, म्हणजे आपला ध्वज हा इथे अडकवून तो वरती चढवला जातो आणि मग फडकवला जातो. याचं कारण असं आहे की पंधरा ऑगस्ट या दिवशी आपण इंग्रजाचा ध्वज खाली खेचला आणि आपला तिरंगा हा ध्वज वरती चढवला आणि फडकवला. म्हणून त्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट दिवशी आपण हा ध्वजा हा वर चढवून मग फडकवत असतो. आणि सव्वीस जानेवारी या दिवशी आपल्याला ऑलरेडी स्वातंत्र्य मिळालेलं होतं, म्हणून आपण हा पुन्हा फडकावतो. ते ध्वजाचं रोहन नसतं, म्हणून आपला ध्वज आपण वरती ऑलरेडी नेऊन ठेवलेला असतो आणि तिथे नेऊन फडकतो. तर असा हा आपला ध्वज तिरंगा ध्वज. आता या तिरंगा शब्दामध्ये पण पूर्णपणे सामावलेला आहे. तीन रंगाचा तिरंगा ध्वज, वरी केशरा वरी केशरी मध्ये पांढरा, खाली हिरवा रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. बघा, केशरी रंग शौर्याचे प्रतीक, पांढरा रंग शांतीचे प्रतीक आणि हिरवा रंग आपला देश शेतीप्रधान देश, त्या हिरवळीचा रंग. तर या ध्वजाचा आपण नेहमी सन्मान ठेवूया आणि देशाबद्दलची देशभक्ती प्रत्येकाच्या मनामनात ठासून राहिली पाहिजे. जाता जाता एवढंच सांगतो, प्रत्येक दिवसापासून आपण काहीतरी घ्यायचं असतं. तर सव्वीस जानेवारी या दिवसापासून आपण सर्वांनी काय घेतलं पाहिजे? पहिली गोष्ट शिक्षण. बघा, शिक्षण होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्ञान होतं, ते ज्ञानाचा सागर होते, म्हणून ते कोणत्या जातीतून आलेले आहेत, गरिबीत आहेत का श्रीमंतीचा याचा विचार न करता त्यांना तो अधिकार दिला, त्यांना ती जबाबदारी दिली. म्हणजे तुमच्याकडे जर चांगलं ज्ञान असेल तर तुम्हाला जग सॅल्यूट करतं. दुसरी गोष्ट आहे की प्रजासत्ताक या दिनादिवशी आपल्याला खूप मूलभूत अधिकार मिळालेला आहे मतदानाचा, तर तो न विसरता प्रत्येकाने जबाबदारीने मतदान केलं पाहिजे. तर पुन्हा एकदा जाता जाता मी पुन्हा एकदा सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलण्याची आपल्या कल्चरल समितीने जी काही संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन चिराई हो, शहात्तरावा प्रजासत्ताक दिन. जय हिंद, जय हिंद. Thank you.